तसे भगवान सर त्यांचे नेर नेरळपाडा यांची गाडी पाहिजे झाल्या बा, त्यांना जोड ती पण गाडी खाली जाऊ द्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आहे. बिंदोरची महत्वपूर्ण गाडी पळते बघा. तिकडे बघा शेलोकरांचा साजे बादल आणि पवन आहे. इकडे देखील सुंदर गाडी पळते, कशी लढत आहे बघा. इकडे सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत आणि साजन ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व. आणि आता
ना आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पळवले साजन ड्रायव्हर पिंपळोलीकरांनी. बिंदोरचे गुलालचे मानकरी ओम साईराम प्रसन्न गुरुनाथ सदा मसने शेलो चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलोकरांचा बादल आणि पवन गुलालाचा मानकरी झाले. आपलं अभिनंदन.
चला बाबा पण बिंजोरच्या गुलाबाचं मानकरी सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनी,
जाऊ द्या गाड्या, चला पायथ्यावर जाऊ द्या.
साजन ड्रायव्हर.
आणि गावदेव प्रसन्न रितेश निलेश कातोळा खरबाचीवाडी विरुद्ध जानमान प्रसन्न शुभम दिलीप ठोंबरे ढवलेपाडा. बघा आमच्याकडे बिंदोरा नावे जे भवानी प्रसन्न कुशल आरेस मसने शेलू. फक्त बेलदुरसल वजूद दोन बादल्या तेरा हजार रक्कम आहे.
अब.